की शासन मराठी माणसांना दाबण्याचं काम करत आहे. जर अन्याय जर आपण करत असाल, आपण जर दाबण्याचा जर सरकार प्रयत्न करत असेल तर जसंच तसं उत्तर दिलं जाईल. ह्या पोलिसांनी कारवाया जर आज करत असतील किंवा धरपकड करत असतील, ह्याला मुळीच घाबरू नका. आणि जेल भरण्याची जर त्यांची असेल हिंमत तर आम्ही जाहीर करू जेल भरो आंदोलन. किती आपण जेलमध्ये बसवता मराठी माणसांना हेही पाहिलं जाईल. पोलिसांनी देखील त्या मराठी भाषेचा सन्मान करावा. आणि मराठी माणसांना एवढंच सांगतो की जर अशा पद्धतीने हे जर वाद लावत असतील तर त्यांना आपली जागा दाखवून देणं गरजेचे आहे.
मराठी भाषेवरून आज मीरा भाईंदरमध्ये मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा होणार होता. त्याआधीच अविनाश जाधव यांना पोलिसांनी रात्री अपरात्री पहाटे ताब्यात घेतलं. याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
जय महाराष्ट्र. अविनाश जाधव हे माझ्या दापोली विधानसभा मतदारसंघातील रहिवासी आहेत. ते मुंबईमध्ये ठाणे ह्या ठिकाणी मनसे ह्या पक्षाचं जिल्हाध्यक्षपद भूषवत असताना काम करत आहे. त्यांना शासन जर अटक करत असेल याचा अर्थ एवढंच होतो की शासन मराठी माणसांना दाबण्याचं काम करत आहे. मराठी माणसांना रस्त्यावर उतरवून देऊ नये. हा मला एवढंच या शासनाला सांगायचं आहे. हा महाराष्ट्र आहे, हा मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे. ही मुंबई ही मराठी माणसांची, कोळी समाजांची, आगरी समाजाची मुंबई आहे. त्यामुळे ह्या मुंबईमध्ये मराठी माणूसच बोलू शकतो. परप्रांतीयांना जर मोर्चा काढून दिला जात असेल त्यावेळी मात्र कोणत्याही प्रकारचं परवानगी नसताना देखील मोर्चा काढला जातो, त्याच्यावरती कारवाई केली असं म्हटलं जातो, परंतु त्याच्या कुठल्याही परप्रांतीयांना अटक केली जात नाही. परंतु मराठी माणूस जर उद्या सकाळी जर मोर्चा काढत आहे हे नुसतं फक्त कळलं तर त्यांच्या रात्री तीन वाजता जाऊन जर त्या अविनाश जाधवांना अटक केली जात असेल आणि जर सरकार असं समजत असेल की ज्या अविनाश जाधवांना अटक केलं म्हणजे मराठी माणूस शांत बसणार नाही, तर मराठी माणूस पेटून उठेल. आणि शिवसेना पूर्णपणे त्यांच्या बरोबर आहे. आज मनसे आणि शिवसेना हे एकत्र काम करत आहे मराठीच्या मुद्द्यावरती. जर मराठी मुद्द्यावरती शासन गळचेपी करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्रभर याचं आंदोलन करून जाऊ आम्ही. नुसतं मुंबईमध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर अन्याय जर आपण करत असाल, आपण जर दाबण्याचा जर सरकार प्रयत्न करत असेल तर जसंच तसं उत्तर दिलं जाईल. या महाराष्ट्रामध्ये शिवसेना मनसे हे एकत्र येऊन मराठी माणसांना एकत्र घेऊन सर्व तालुक्यातून मोर्चे काढले जातील, याचा गांभीर्याने महाराष्ट्र सरकारने विचार करावा.
आजचा हा मोर्चा करण्यासाठी मोर्चास्थळी सर्व मराठी एकवटले होते, त्यात सर्व पक्षीय आणि सर्व जनता एकत्र होती. अशा वेळेला पोलिसांनी सर्वांची सरसकट धरपकड केली, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः मी सर्व मराठी बांधवांचे आभार मानतो की आपण आज रस्त्यावरती आलात, मराठी भाषेसाठी आलात. असेच मराठी आपण एकटवले पाहिजे, मराठी माणसासाठी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे. ह्या पोलिसांनी कारवाया जर आज करत असतील किंवा धरपकड करत असतील, ह्याला मुळीच घाबरू नका. ह्या ह्या पोलीस स्टेशन मध्ये नव्हे, महाराष्ट्राचे जेल कमी पडतील आणि जेल भरण्याची जर त्यांची असेल हिंमत तर आम्ही जाहीर करू जेल भरो आंदोलन. किती आपण जेलमध्ये बसवता मराठी माणसांना हेही पाहिलं जाईल. ह्या मराठी माणसांचा महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांचा आवाज दाबण्याचा प्रकार पोलिसांनी मुळीच करू नये. शासनाने जर तुम्हाला अशा पद्धतीने जर सांगत असेल की मराठी माणसांना अटक करा, त्यांना उचला, तर हे देखील आपण देखील पोलीस बांधव आहात, आपण देखील एक मराठी आहात, आपण देखील याचा गांभीर्याने विचार करावा. शासन हे पाच वर्षाकरता आहे, पण जनता ही जनार्दन कायम आहे. या जनतेबरोबरच आपल्याला पोलीस प्रशासनाला काम करायचं आहे. कारण या पोलीस प्रशासनाने ज्यावेळी काम करत असतात तेव्हा जनतेचं सहकार्य अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळे जनतेच्या विरोधात पोलिसांनी न जाता पोलिसांनी देखील त्या मराठी भाषेचा सन्मान करावा. आमच्या मराठी माणसांना आत घेण्याचा प्रयत्न करू नये. सरकार जरी तुमच्यावरती दबाव टाकत असेल तो चुकीच्या पद्धतीने दबाव टाकला जात आहे, अशी देखील मी पोलिसांना ह्या आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आपण जिल्हा प्रमुख आहात, या नात्याने आपण मराठी माणसाला काय आवाहन कराल?
मराठी माणसांना मी जाहीररित्या एवढंच आवाहन करेन की मराठी भाषेसाठी, मराठी माणसांसाठी, आणि मला ह्याकडून खास म्हणून सांगायचं आहे, ह्या गुजराती माणसं देखील आपल्याकडे अनेक वर्षे, पाच पिढ्या देखील त्यांचे जन्म इथे झालेले आहे. त्या गुजर गुजराती समाजाला कधीही आम्ही मराठी नाही म्हणून समजलो नाही, ते आमचे मराठी बांधव म्हणून समजलं जातोय. पण आज जर नवीन लोक येऊन किंवा दोन लोक जर मला म्हणायचं देशाचे पंतप्रधान आणि देशाचे गृहराज्यमंत्री जर ह्या मराठी माणसांमध्ये वाद लावण्याचा जर प्रयत्न करत असतील तर तो वाद अतिशय चुकीचा पद्धती आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व एका विचाराने मराठी म्हणून चाललेलो आहोत. आमच्यामध्ये कसे कुठल्याही प्रकारचे वाद आजपर्यंत नव्हते, होणार देखील नाही. पण आपण माझी विनंती आहे की मोदी साहेब आणि महाराष्ट्र देशाचे गृहराज्यमंत्री अमित शहा की आपण मेहरबानी करून ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा आणि परप्रांतीयांचा वाद लावू नये अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मराठी माणसांना एवढंच सांगतो की जर अशा पद्धतीने हे जर वाद लावत असतील तर त्यांना आपली जागा दाखवून देणं गरजेचे आहे. त्याकरता मराठी माणसांनी नव्हे तर परप्रांतीयांनी देखील मराठी माणसांच्या बरोबर असावं. आणि ह्या जे दोन लोक आपल्याला जर एखाद्या वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील तर ह्यांना राजकारणातून कायमस्वरूपी घरी बसवावं अशीच मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.